एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. यांच्या लग्नाला दीडच वर्ष झाले होते, पण मात्र तो जो नवरा होता त्याला लेकराची जरा हौस होती, म्हणून तो त्याच्या बायकोला म्हणला होता की आपल्या लग्नाला दीड वर्ष झालेत, आता लवकरच दोन वर्ष होतील, तरीसुद्धा तुला लेकरू का झाला नाही, कशामुळे झाला नाही, कधी होणार आहे, मला लेकरू हवा आहे, असा एकच नाद तो त्याच्या बायकोकडे लावत होता. तर बायको म्हणत होती माझ्या हातामध्ये काय आहे, जेव्हा देव देईल तेव्हा होईल, असं म्हणून तो ती बायको त्याची समजूत काढत होती. पण मात्र नवऱ्याला आणि त्याच्या घरच्यांना काही दम निघत नव्हती, त्यांना त्या ठिकाणी लेकरू पाहिजेच होतं. मग अशाच पद्धतीनं नवरा बायकोचं जमत नसल्यामुळं आणि तो जो नवरा आहे त्याला लेकरूच पाहिजे असल्यामुळं एक दिवस तो त्याच्या बायकोला घेऊन जवळच्या एका मांत्रिकाकडे गेला आणि त्या ठिकाणी सांगितलं की माझ्या बायकोला मूल होत नाही, काहीतरी उपाय करा. आता तो जो तांत्रिक मांत्रिक आहे त्यानं सांगितलं की त्या महिलेला काहीही घाबरू नको, आतापर्यंत माझ्या आशीर्वादाने कित्येक लोकांना मुलं लेकरं झालेले आहेत, तुलासुद्धा होतील, काही टेन्शन घेऊ नको, असं म्हणून तो तांत्रिक त्या महिलेला खायला प्रसाद देतो आणि प्रसाद खाल्ल्यानंतर ती महिला झोपते आणि घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील बरेली जिल्ह्यातील मिरगंज परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. या जोडप्याच्या लग्नाला दीड वर्ष झाले होते, पण मात्र त्या नवऱ्याला लेकरूच पाहिजे होतं. आता लोक दहा दहा वर्ष वाट पाहतात, पाच पाच वर्ष वाट पाहतात, पण मात्र या नवऱ्याला दीडच वर्षामध्ये लेकरू पाहिजे होतं, म्हणून त्यानं त्याच्या बायकोला नाद लावला होता. म्हणून तारीख आली होती बारा एप्रिल दोन हजार पंचवीसची. बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला तो त्याच्या बायकोला म्हणला की माझ्या ओळखीचा एक तांत्रिक आहे, त्याच्या आशीर्वादानं आतापर्यंत अनेकांना लेकरं झालेले आहेत, तिथं गेल्यानंतर बरेच जणांना गुण येतो, त्याचा आशीर्वाद चांगला लागतो, म्हणून तुलासुद्धा त्या ठिकाणी यावं लागेल, असं तो नवरा त्याच्या बायकोला म्हणला आणि त्या मांत्रिकाकडं घेऊन गेला. आता जेव्हा मांत्रिकाकडं घेऊन गेला, हे नवरा बायकोचं जोडपं त्या ठिकाणी पोहोचलं, तेव्हा तो जो नवरा आहे त्या नवऱ्याच्या ओळखीचे दोघंजणं त्या ठिकाणी अगोदरच उपस्थित होते आणि तो मांत्रिकसुद्धा तांत्रिकसुद्धा त्या ठिकाणी बसलेला होता. मग महिलेनं तिची समस्या सांगितली, त्या पुरुषानं त्याची समस्या सांगितली. तेव्हा तो तांत्रिक म्हणला की काहीही टेन्शन घेऊ नका, हा प्रसाद खा, प्रसाद खाल्ल्यानंतर लवकरच तुम्हाला लेकरू होईल आणि माझा आशीर्वाद लागेल. आता त्या महिलेला वाटलं ठीक आहे बाबा, प्रसाद खाल्ल्यावर आशीर्वाद लागेल, म्हणून तिनं त्या तांत्रिकानं मांत्रिकानं दिलेला प्रसाद खाल्ला आणि प्रसाद खाल्ल्यानंतर तिला चक्कर येऊ लागली, ती त्या ठिकाणी बेशुद्ध पडली. आता ती बेशुद्ध पडल्यानंतर ती शुद्धीवर नसताना त्या दोन अनोळखी व्यक्तींनी त्या महिलेसोबत नको ते कृत्य करायला सुरुवात केली. तिच्या शरीरावरचे संपूर्ण कपडे काढले आणि दोघा जणांनी बारीबारीनं त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं. आता हा सगळा प्रकार काही वेळानं त्या ठिकाणी घडल्यानंतर जेव्हा त्या महिलेला शुद्ध आली तेव्हा तिच्यासोबत नेमका काय प्रकार घडला हे तिच्या लक्षात आलेलं होतं आणि ती शुद्धीवर नसताना तिला ते जाणवत होतं, पण मात्र ती विरोध करू शकत नव्हती. मग हा सगळा प्रकार तिच्या लक्षात आल्यानंतर ती त्या ठिकाणाहून निघून आली आणि निघून आल्यानंतर तिनं घडलेला सगळा प्रकार तिच्या सासूला सांगितला, तिच्या नंदेला सांगितला आणि तिच्या नवऱ्यानं तिच्यासोबत कशा पद्धतीनं केलं, दोघा जणांना करायला लावलं असं तिनं तिच्या सासूला आणि नंदेला सांगितलं. आता त्या सासूनं सुनेचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. तू खोटं बोलतेस, माझ्या लेकरावर आरोप लावते का, असं म्हणते का, तसं म्हणते का, म्हणून त्या नंदेनं आणि सासूनं त्या महिलेला शिवीगाळ करायला सुरुवात केली, मारहाण करायला सुरुवात केली आणि आमच्या लेकरावर आरोप लावतेस म्हणून तिला घराबाहेर काढून दिलं आणि आता तुझं तोंड दाखवू नको असं सुद्धा सांगितलं. आता ती महिला ढासाढासा रडत होती. तिच्या नवऱ्यानं तिची साथ सोडली होती. नवऱ्याच्या दोन मित्रांनी तिच्यासोबत नको ते कृत्य केलं होतं आणि आता सासूनं आणि नंदेनं तिला घराबाहेर काढलेलं होतं. काय करावा काय नाही त्या महिलेला समजत नव्हतं. तरी तिनं तात्काळ तिचं माहेर गाठलं आणि माहेरी जाऊन तिच्या आईवडिलांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आईवडिलांनी लेकीचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं, घडलेलं प्रकरण किती गंभीर आहे हे जाणून घेतलं आणि तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून रीतसर त्या नवऱ्याविरुद्ध, सासूविरुद्ध, त्या नंदेविरुद्ध आणि त्या नवऱ्याच्या दोन मित्रांविरुद्ध आणि तो जो तांत्रिक मांत्रिक आहे त्याच्याविरुद्ध रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि ते जे आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांच्याविरुद्ध कारवाई करत पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे की खरंच त्या महिलेसोबत अशा पद्धतीनं घडलं आहे का, तिनं जे आरोप लावले आहेत ते तथ्य आहेत का, सत्य आहेत का, हे सगळं पोलीस तपासून पाहणार आहेत आणि त्या आरोपींवर कठोरातली कठोर कारवाई करणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतात, महिला, मुली, तरुणी लग्नानंतर मूल न होणं या विविध गोष्टींमुळं छळलं जातं आहे, अशा पद्धतीनं केलं जातं आहे. या सगळ्या गोष्टींना नेमकी काय काय कारणं आहेत, कशामुळं लोकांची मानसिकता अशा पद्धतीनं झालेली आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.